नमस्कार, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण TET या परीक्षेसंबंधित बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरील महत्त्वपूर्ण असे 60 प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर हे प्रश्न जे TETची तयारी करत आहेत ते सर्वांना हे 60 प्रश्न नक्कीच उपयोगी ठरतील. तरी असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जे काही TETची तयारी करतात त्यांना या चॅनलची लिंक शेअर करा. तर बघूया हे 60 प्रश्न या ठिकाणी आपण. चला तर या ठिकाणी बघा, तर पहिला प्रश्न, आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? तर या ठिकाणी 4 पर्याय. आधुनिक मानसशास्त्राचे जनक थॉर्नडाईक, विल्यम जेम्स, रुसो आणि वॉटसन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विल्यम जेम्स हे आधुनिक मानसशास्त्राचे जनक आहेत, विल्यम जेम्स. यानंतर पुढचा प्रश्न दुसरा, अध्ययन विषयक परिणामाचा नियम कोणी मांडला? अध्ययन विषयक परिणामाचा नियम कोणी मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अध्ययन विषयक परिणामाचा जो नियम मांडला तो थॉर्नडाईक यांनी अध्ययन विषयक परिणामाचा नियम मांडलेला आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक कोण? प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक कोण? तर या ठिकाणी 4 पर्याय, John Dewey, Wilhelm Wundt, Alfred Binet आणि कार्ल you. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, विल्हेम वुंट हे प्रायोगिक मानसशास्त्राचे जनक आहेत. चौथा प्रश्न, प्रश्न पद्धतीचा जनक कोणाला मानलं जातं? तर प्रश्न पद्धतीचा जनक हे सॉक्रेटिस, प्लॅटो, रुसो आणि ऑरिस्टॉटल. तर या ठिकाणी प्रश्न पद्धतीचा जनक सॉक्रेटिस यांना मानलं जातं. प्रकल्प पद्धतीचा जनक कोण? तर प्रकल्प पद्धतीचा जनक किलपेट्रिक, पियाजे, वॉटसन आणि बिने. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला. यानंतर सहावा प्रश्न, स्वयंशोधन पद्धती कोण मांडली? बघा, तर स्वयंशोधन पद्धती ही कोण मांडली? तर स्वयंशोधन पद्धती ही आर्मस्ट्रॉंग, किलपॅट्रिक, जॉन डुई आणि ऊट. तर या ठिकाणी कोण मांडली? या ठिकाणी आर्मस्ट्रॉंग.
यानंतर पुढचा प्रश्न, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी कोणती पद्धती उपयुक्त आहे? तर इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी विशिष्ट पद्धती उपयुक्त आहे. कोणती पद्धती उपयुक्त आहे? विशिष्ट पद्धती. भूगोल विषयासाठी कोणती पद्धती उपयुक्त आहे? आता भूगोल म्हटल्यानंतर आपल्याला प्रयोग, दिग्दर्शन किंवा प्रकल्प या ठिकाणी करावा लागणार नाही, तर का करावं लागेल? भूगोल म्हटल्यानंतर प्रवास, सहल व निरीक्षण. विज्ञान विषयासाठी योग्य पद्धत कोणती? तर विज्ञान विषय म्हटल्यानंतर आपल्याला प्रयोग करावाच लागेल, म्हणजे प्रयोग व दिग्दर्शन पद्धती. भाषा व व्याकरणासाठी कोणती पद्धती महत्त्वाची आहे? तर भाषा व व्याकरणासाठी उद्गामी पद्धत. कोणती पद्धत? उद्गामी पद्धत या ठिकाणी. समस्या निराकरण पद्धती कोणी मांडली? समस्या निराकरण पद्धती ही जॉन डुई यांनी मांडली. समस्या निराकरण पद्धती जॉन डुई यांनी मांडली. पर्यवेक्षित अभ्यास कोणत्या पद्धतीचा भाग आहे? पर्यवेक्षित अभ्यास हा स्वयं पद्धती. पर्यवेक्षित अभ्यास म्हणजे काय? स्वयं अध्ययन. स्वयं अध्ययन म्हणजेच पर्यवेक्षित अभ्यास होय. विचारप्रवण पद्धतीत कोणत्या क्रिया येतात? विचारप्रवण पद्धतीमध्ये विचार करणे म्हणजेच काय? चर्चा करणे, बुद्धीचं मंथन करणे, बुद्धिमंथन. बुद्धिमंथन पद्धतीचे जनक कोण? तर बुद्धिमंथन पद्धतीचे जनक अलेक्स ऑन्सबर्न, पर्याय क्रमांक पहिला. डी एनिमा याचे ग्रंथकार कोण? तर हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ ऑरिस्टॉटल यांनी लिहिला होता. पहिली प्रायोगिक शाळा कोणी सुरू केली? पहिली प्रायोगिक शाळा ही विल्हेम उट यांनी सुरू केली. उंट लिप्झिक 1879, लक्षात ठेवा या ठिकाणी. पहिली प्रयोगशाळा लिपझिक या ठिकाणी 1879. वर्तनवादाचा जनक कोण? वर्तनवादाचा जनक जे.बी. वॉटसन. निसर्गवादाचा जनक कोण? निसर्गवादाचा जनक रुसो.
पुढचा प्रश्न 19वा, कार्यवादाचा जनक कोण? कार्यवादाचा जनक जॉन डुई. पुढचा प्रश्न, बुद्धिमापनाचा जनक कोण? तर बुद्धिमापनाचा जनक आहे अल्फ्रेड बिने. बुद्धिमापनाचं सूत्र काय? खूप वेळेस TET मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर बुद्धिमापनाचं जे सूत्र आहे तर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100, म्हणजे पर्याय क्रमांक पहिला. बुद्धिमत्तेचा अनेक घटक सिद्धांत कोणी मांडला? तर बुद्धिमत्तेचा अनेक घटक सिद्धांत हा थर्स्टन यांनी मांडला. बुद्धिमत्ता द्विघटक सिद्धांत कोणाचा? तर बुद्धिमत्ता द्विघटक सिद्धांत स्पियरमन यांचा. बुद्धिमत्ता द्विघटक सिद्धांत स्पियरमन यांचा आहे. बुद्धिमत्ता त्रिमितीय सिद्धांत कोणाचा? तर बुद्धिमत्ता त्रिमितीय सिद्धांत हा गिलफोर्ड यांचा आहे. मेंदू संदर्भीय प्रारूप सिद्धांत कोणाचा? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नेड हर्मन. या प्रश्नाचं उत्तर काय? नेड हर्मन. विस्मरणाचा प्रयोग कोणी केला? तर विस्मरणाचा जो प्रयोग आहे तो एम्बिघॉस यांनी विस्मरणाचा प्रयोग केला. भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर भावनिक बुद्धिमत्ता ही जी संकल्पना आहे ती पीटर सलोओ व जॉन मेयर यांनी ही संकल्पना मांडली. भावनिक बुद्धिमत्तेचे पंच प्रारूप कोणी मांडले? तर भावनिक बुद्धिमत्तेचे पंच प्रारूप हे डॅनियल गोलमन यांनी मांडले. बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत कोणाचा? तर बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत हा हॉवर्ड गार्डनर यांचा आहे. बालमानसशास्त्राचे मूलभूत संशोधन कोणी केले? तर बालमानसशास्त्राचे मूलभूत संशोधन जीन पियाजे. कोणी केले? जीन पियाजे यांनी केले. विकसित पद्धतीची मांडणी कोणी केली? तर या ठिकाणी बघा, विकासिक पद्धतीची मांडणी अर्नेस्ट जोन्स. कोणी केली? अर्नेस्ट जोन्स यांनी विकासिक पद्धतीची मांडणी केली.
व्यक्तिमत्व अंतर्मुख व बहिर्मुख प्रकारात कोणी वर्गीकरण केले? तर व्यक्तिमत्व हे अंतर्मुख व बहिर्मुख प्रकारामध्ये कार्ल युंग यांनी हे वर्गीकरण केले. बुद्धिमत्ता चाचणी प्रथम कोणत्या वर्षी तयार झाली? बुद्धिमत्ता चाचणी यांनी बुद्धिमत्ता चाचणी 1905 मध्ये बघा पहिली बुद्धिमत्ता चाचणी तयार केली. कोणी केली? बिने याने. ओके. जॉन डुई यांनी कोणती शैक्षणिक तत्व मांडली? तर जॉन डुई यांनी कार्यवाद व learning by doing, learning by doing, learning by doing या ठिकाणी जॉन डुई यांनी लर्निंग बाय डुईंग या ठिकाणी. पियाजे यांच्या मते बालविकास कोणत्या घटकावर अवलंबून असतो? तर पियाजे यांच्या मते बालविकास हा संज्ञानात्मक विकास या घटकावर अवलंबून असतो. पुढे वूट यांनी 1879 मध्ये कोणती प्रयोगशाळा स्थापन केली? तर लिपझिग येथील मानसशास्त्र प्रयोगशाळा यांनी 1879 मध्ये स्थापन केली. भावनिक बुद्धिमत्तेचा उपयोग कुठे होतो? तर भावनिक बुद्धिमत्तेचा उपयोग होतो सामाजिक संबंध, या सामाजिक संबंधेमध्ये उपयुक्त होतो. भावनिक बुद्धिमत्तेचा उपयोग हा सामाजिक संबंधात होतो. थॉर्नडाईक यांच्या मते शिक्षण म्हणजे काय? तर थॉर्नडाईक यांच्या मते शिक्षण म्हणजे प्रयत्न व चुका करून मिळणारा अनुभव याला शिक्षण असे म्हणतात. पियाजे यांचे विकासाचे किती टप्पे आहेत? तर पियाजे यांचे विकासाचे किती टप्पे आहेत या ठिकाणी? 4 टप्पे आहेत. रुसो यांनी कोणता सिद्धांत मांडला? तर रुसो यांनी निसर्गवाद हा सिद्धांत मांडला. गार्डनर यांच्या मते बुद्धिमत्तेचे किती प्रकार आहेत? तर बुद्धिमत्तेचे 8 प्रकार आहेत.
बालमानसशास्त्र कोणत्या शास्त्राचा उपविभाग आहे? तर बालमानसशास्त्र हा मानसशास्त्राचा उपविभाग आहे. थर्स्टन यांनी कोणता सिद्धांत दिला? तर थर्स्टन यांनी हा सिद्धांत कोणता सिद्धांत दिलेला आहे या ठिकाणी? तर अनेक घटक सिद्धांत, अनेक घटक सिद्धांत या ठिकाणी. लर्निंग बाय डुईंग या वाक्याशी कोण जोडलेला आहे? तर लर्निंग बाय डुईंग या वाक्याशी जॉन डुई हे जोडलेले आहेत. बुद्धिमत्तेचा IQ चाचणीचा उद्देश काय? तर व्यक्तीच्या बौद्धिक क्षमता मोजणे हा उद्देश आहे. व्यक्तीच्या बौद्धिक क्षमता मोजणे या ठिकाणी. भावनिक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी काय आवश्यक आहे? तर भावनिक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आत्मजाणीव व सहानुभूती वाढवणे आवश्यक आहे. भावनिक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आत्मजाणीव व सहानुभूती आवश्यक आहे. मानव हा सामाजिक प्राणी आहे असं कोण म्हटलं होतं? तर ते ऑरिस्टॉटल यांनी म्हटलेलं होतं. स्वयं अध्ययन म्हणजे काय? तर स्वतः अभ्यास करून शिकणे याला स्वयं अध्ययन असे म्हणतात. वर्तनवाद कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर वर्तनवाद हा पर्यावरणीय उद्दीपन व प्रतिसाद यावर आधारित आहे. जॉन डुई हे कोणत्या देशाचे होते? तर जॉन डुई हे अमेरिकन तत्वज्ञ होते. बिने यांनी बुद्धिमत्ता कोणत्या वयाशी जोडली? तर बिने यांनी मानसिक व शारीरिक वय याच्याशी जोडली.
मी तुम्हाला नंबर टाकतो. हे 93 याच नंबरला.
कार्ल युंग यांचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर कार्ल युंग यांचे जे कार्य आहे हे कार्य व्यक्तिमत्व वर्गीकरण यांच्याशी संबंधित आहे. अलेक्स ओसबर्न यांची पद्धत कोणती? तर बुद्धिमंथन ही अलेक्स ओसबर्न यांची पद्धत आहे. पियाजे यांनी कोणत्या गोष्टीवर भर दिला? तर पियाजे यांनी संज्ञानात्मक विकासावर भर दिला. संज्ञानात्मक विकासावर भर दिला. डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे पंचप्रारूप मांडले. भावनिक बुद्धिमत्तेचे काय मांडलं? पंचप्रारूप मांडले. वूट यांच्या प्रयोगशाळेत कोणते अध्ययन केले जात असे? तर वूट यांच्या प्रयोगशाळेमध्ये प्रायोगिक मानसशास्त्र याचे अध्ययन केले जात असे.
सॉक्रेटिस यांच्या पद्धतीचा उद्देश काय होता? तर सॉक्रेटिस यांच्या पद्धतीचा उद्देश प्रश्नोत्तराद्वारे काय करणे? विचारशक्ती वाढवणे.
मी तुम्हाला व्हॉट्सअप केला नंबर डायरेक्ट.
थर्स्टन यांच्या सिद्धांतानुसार बुद्धिमत्ता कशी आहे? तर थर्स्टन यांच्या सिद्धांतानुसार अनेक स्वतंत्र घटकाची बनलेली आहे. बुद्धिमत्ता ही काय आहे? बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र घटकाची बनलेली आहे.
टाकला की व्हॉट्सअपला.
वॉटसन यांनी कोणत्या गोष्टीवर भर दिला? तर वॉटसन यांनी वर्तनाचे निरीक्षण यावर भर दिला. वर्तनाचे निरीक्षण. बालमानसशास्त्राचा उपयोग शिक्षकाला कशासाठी होतो? तर बालमानसशास्त्राचा उपयोग विद्यार्थ्याचे मन समजण्यासाठी, म्हणजे विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी, विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी बालमानसशास्त्राचा उपयोग होतो. अशा पद्धतीचे हे 60 प्रश्न तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर TET परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व मित्रपरिवारांना हा या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आता मानसशास्त्रावरील आधारित 60 प्रश्न म्हणजे 60 महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहणार आहोत, जे तुम्हाला TET परीक्षेसाठी अतिशय उपयोगी ठरतील. तर चला बघूया ते वाक्य. चला बघा, पहिलं वाक्य आहे मानसशास्त्र म्हणजे काय? तर मानसशास्त्र या ठिकाणी बघा, मानसशास्त्र म्हणजे मानवी वर्तनाचा, मानसशास्त्र म्हणजे काय? मानवी वर्तनाचा व मानसिक प्रक्रियेचा अभ्यास होय. पुढे सायकोलॉजी हा जो शब्द आहे, हा शब्द या ठिकाणी बघा, सायकोलॉजी मन, आत्मा आणि या ठिकाणी अभ्यास म्हणजे सायकोलॉजी म्हणतो ना आपण, सायकी म्हणजे मन, आत्मा आणि लोगोस म्हणजे अभ्यास या ठिकाणी, तर या शब्दापासून बनला आहे. पुढे बघा, मानसशास्त्राचा अर्थ काय? मनाचा अभ्यास किंवा विचार वर्तनाचा शास्त्रीय अभ्यास. मनाचा अभ्यास किंवा विचार वर्तनाचा शास्त्रीय अभ्यास या ठिकाणी. मानसशास्त्राचे जनक कोण आहेत? विल्यम वुंट या ठिकाणी.
1879मध्ये वुंटने जर्मनीतील लिप्झिग येथे पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा स्थापन केली. तसेच वुंटने या ठिकाणी कोणत्या पद्धतीचा वापर केला? अंतःप्रेक्षण, इंट्रोस्पेक्शन, अंतःप्रेक्षण या ठिकाणी. वर्तनशास्त्राचा जनक जॉन बी वॉटसन. वर्तनशास्त्राचा जनक जॉन बी वॉटसन. वर्तनशास्त्रानुसार मानसशास्त्राने फक्त निरीक्षण करता येणाऱ्याच वर्तनाचा अभ्यास करावा. वर्तनशास्त्रानुसार मानसशास्त्राने फक्त निरीक्षण करता येणाऱ्याच वर्तनाचा अभ्यास करावा. पुढे बघा, वर्तन म्हणजे व्यक्तीची बाह्यक्रिया किंवा प्रतिसाद. वर्तन म्हणजे व्यक्तीची बाह्यक्रिया किंवा प्रतिसाद. संज्ञान म्हणजे काय? तर संज्ञान म्हणजे विचार, स्मरण, निर्णय आणि ग्रहण या मानसिक प्रक्रिया. संज्ञान म्हणजे विचार, स्मरण, निर्णय आणि ग्रहण या मानसिक प्रक्रिया. भावना म्हणजे अंतर्गत अनुभवाचा मानसिक घटक. भावना म्हणजे अंतर्गत अनुभवाचा मानसिक घटक. प्रेरणा म्हणजे काय? प्रेरणा म्हणजे कृती करण्यासाठीची अंतर्गत शक्ती. कृती करण्यासाठीची अंतर्गत शक्ती. उद्दिष्टपूर्तीसाठी केलेला प्रयत्न हा एक प्रेरणेचा काय असतो? भाग असतो. प्रेरणेचा काय असतो या ठिकाणी? भाग असतो, भाग. उद्दिष्टपूर्तीसाठी केलेला प्रयत्न हा प्रेरणेचा एक भाग असतो. व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीच्या विचार, भावना व वर्तन यांचा एकत्रित परिणाम म्हणजे काय? व्यक्तिमत्व होय. बघा आता व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणकोणते आहेत बघा, अंतर्मुख, बहिर्मुख आणि द्विमुख. अंतर्मुख, बहिर्मुख आणि द्विमुख या ठिकाणी. बुद्धिमत्ता म्हणजे समस्या सोडवण्याची व अनुभवातून शिकण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता होय. बुद्धिमत्तेची संकल्पना ही अल्फ्रेड बिने यांनी मांडली. तसेच बुद्धिमत्तेचं जे सूत्र आहे, मानसिक वय भागिले कालानुक्रमिक वय गुणिले 100 या ठिकाणी. बालमानसशास्त्राचा अभ्यास हा विकास मानसशास्त्राचाच भाग होय, डेव्हलपमेंट सायकॉलॉजी. विकास म्हणजे जन्मापासून ते मृत्यूपर्यंत होणारे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक बदल होय.
एरिक एरिक्सन यांनी व्यक्तिमत्व विकासाचे 8 टप्पे सांगितलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न TETच्या परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकास पद्धतीचा सिद्धांत मांडला. जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकास सिद्धांत मांडलेला आहे. शिकणे म्हणजे अनुभवामुळे येणारा कायमस्वरूपी वर्तनात्मक बदल. शिकण्याच्या प्रमुख 3 पद्धती आहेत: प्रयत्न करणे, चूक करणे, अनुकरण व शर्तीकरण. या शिकण्याच्या 3 पद्धती आहेत. क्लासिकल कंडिशनिंग हा जो सिद्धांत आहे हा सिद्धांत इवान पॉवलॉव यांनी दिला. ऑपरेंट कंडिशनिंग सिद्धांत हा BF Skinner यांनी मांडला. Operant conditioning. स्मृती म्हणजे काय? माहिती ग्रहण करणे, साठवणे व पुन्हा स्मरण करणे. या स्मृतीच्या 3 पायऱ्या आहेत: ग्रहण करणे, साठवणे आणि पुनःस्मरण करणे. विस्मरण म्हणजे काय? पूर्वी शिकलेली माहिती आठवता न येणे म्हणजे विस्मरण होय. विस्मरणाचा अभ्यास एबिंगहॉस यांनी केला. ग्रहण म्हणजे इंद्रियाच्या माध्यमातून आलेली माहिती अर्थपूर्णपणे समजणे म्हणजे ग्रहण होय. संवेदना म्हणजे बाह्य उद्दीपनाला प्रतिसाद देणारी मनोदैहिक प्रक्रिया म्हणजे संवेदना होय. संज्ञानात्मक मानसशास्त्र विचार, आठवण, समस्या सोडवणे याचा अभ्यास करते. कशा कशाचा? विचार, आठवण व समस्या सोडवणे. व्यक्तिमत्व मोजण्यासाठी प्रश्नावली, निरीक्षण व मुलाखत या पद्धती वापरल्या जातात. व्यक्तिमत्वाचे 3 भाग या ठिकाणी सांगितलेले आहेत: इगो, सुपर इगो आणि आता ह्याचं बघा लॉंग फॉर्म काय आहे ती. ओके. फ्राईड यांनी अवचेतन मनाची संकल्पना दिली. संरक्षण यंत्रणा म्हणजे मानसिक संघर्ष टाळण्यासाठीचे उपाय. ताण म्हणजे व्यक्तीच्या मानसिक संतुलनावर आलेला दबाव. सकारात्मक विचार ताण कमी करण्यास मदत करतात. खूप महत्त्वाचे वाक्य आहेत. शालेय मानसशास्त्र शिक्षणातील विद्यार्थ्याच्या मानसिक अडचणीचा अभ्यास करते. प्रेरणेचे प्रकार.
प्रेरणेचे प्रकार अंतःप्रेरणा व बाह्य प्रेरणा. प्रोत्साहन म्हणजे काय की कृतीला पुनरावृत्ती करण्यास प्रवृत्त करणारी घटना. सकारात्मक प्रोत्साहनामुळे अपेक्षित वर्तन बळकट होते. सकारात्मक प्रोत्साहनामुळे अपेक्षित वर्तन बळकट होते या ठिकाणी. गट गतिकी म्हणजे गटातील संबंध व परस्पर भावनाचा अभ्यास. नेतृत्व म्हणजे काय? गटाला उद्दिष्टाकडे नेण्याची क्षमता. सामाजिक मानसशास्त्र माणसातील वर्तन आणि संबंधाचा अभ्यास करते सामाजिक मानसशास्त्र हे. दृष्टिकोन म्हणजे काय? ॲटिट्यूड, व्यक्तीचा मानसिक दृष्टिकोन किंवा प्रतिसादाची प्रवृत्ती. विचार व कृतीत विसंगती आल्यास त्याला संज्ञानात्मक विसंगती असे म्हणतात. काय म्हणतात? संज्ञानात्मक विसंगती असे म्हणतात. समायोजन म्हणजे काय? तर पर्यावरणाशी जुळवून घेण्याची प्रक्रिया म्हणजे समायोजन होय. मानसिक आरोग्य म्हणजे संतुलित, आनंदी व तणाव विरहित मनस्थिती. मानसिक आरोग्य राखण्यासाठी पुरेशी झोप, विश्रांती व संवाद आवश्यक आहे. मानसोपचार म्हणजे मानसिक समस्या दूर करण्याची उपचार पद्धती. मानसोपचाराचे प्रकार वैयक्तिक, गट व कौटुंबिक उपचार. मार्गदर्शन म्हणजे काय? तर मार्गदर्शन म्हणजे योग्य दिशा व सल्ला देणे. शैक्षणिक मानसशास्त्र हे शिक्षण प्रक्रिया आणि विद्यार्थ्याच्या शिकण्याचा अभ्यास करते. शिक्षक विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासात महत्त्वाची भूमिका बजावतो. निरीक्षण ही मानसशास्त्रातील मूलभूत संशोधन पद्धती आहे आणि मुलाखत पद्धतीने व्यक्तीच्या विचार व भावनाविषयी माहिती मिळते. चाचणी पद्धतीने बुद्धिमत्ता, क्षमता व व्यक्तिमत्व मोजले जाते आणि मानसशास्त्र हे मानवी मन, वर्तन आणि अनुभव समजून घेणारे काय आहे? विज्ञान आहे. अशा पद्धतीचे हे जे 60 मुद्दे आहेत, हे 60 मुद्दे तुम्हाला TET परीक्षेसाठी अतिशय उपयोगी आहेत. हे मुद्दे नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये गुण घेण्यास नक्कीच मदत करतील. तर सर्वांनी आपले हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यानंतर आपण आज 60 प्रश्न आणि 60 महत्त्वपूर्ण मुद्दे याचा हा व्हिडिओ केलेला आहे.